सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या पुण्यनगरी शौर्यभूमी नगरीमध्ये मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या सर्व भीम सैनिकांसाठी आमच्या तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे अन्नदानाचा आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. तर बंधूंनो, तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच आहे की बाबासाहेब 1 जानेवारी 1927 रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदन देण्यासाठी आले होते आणि त्यांनी तिथे एक वाक्य गरजलं होतं की तुम्ही भेडबकरीच्या अवलाद नसून तुम्ही सिंहाचे छावे आहात. आणि तो इतिहास ज्वलंत करण्यासाठी आज आपण सर्व भीमाचे अनुयायी या ठिकाणी जातो आणि आपल्या पूर्वजांना मानवंदना देऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करतो आणि नवीन संकल्प करतो. तर हे करत असताना जो आपला जोश असतो तोच जोश बाबासाहेबांच्या विचारावरती आपण प्रतीत करावा. बाबासाहेब म्हणले होते की तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. Education is most important. त्यामुळं सर्वांना विनंती की आपण सर्वांनी शिक्षणावर जास्त भर देऊन आजच्या दिवशी प्रण करूया, आपल्या लेकरांना शिकूया, हेच मनोकामना व्यक्त करतो आणि सर्वांना शौर्य दिनाच्या, 208व्या शौर्य दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम.
जय भीम. नमो बुद्धाय. आज या ठिकाणी 1 जानेवारी हा शौर्य दिवस. या शौर्य दिवसाच्या निमित्तानं तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं येणाऱ्या भीम अनुयायांना जवळपास 1000 ते 2000 लोकांचं अन्नदान या ठिकाणी नुकतीच आम्ही केलेलं आहे. आणि पुढं ही तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था येणाऱ्या काळामध्ये 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा या विजयस्तंभाला येऊन मानवंदना देऊन ही प्रथा आणि परंपरा चालू ठेवली, ती प्रथा परंपरा आजपर्यंत आपण आपल्या अनुयायांनी अखंडपणे चालू ठेवली. आणि येणाऱ्या पुढच्या 2027ला तो कालखंड म्हणजे 100वा शताब्दी वर्ष आपण अतिशय जोमाने आणि उल्हासाने याच्यापेक्षा जास्त साजरा करणार आहोत. तरी येणाऱ्या पुढल्या वर्षी सुद्धा ही तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था, आमच्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय घोडके साहेब, उपाध्यक्ष बापू निकंब आणि खजिनदार गायकवाड साहेब, सहसचिव हरीश कुटे साहेब, सर्व पदाधिकारी मिळून या ठिकाणी हा अन्नदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. नुकतीच हे अन्नदान आम्ही वाटप केलेलं आहे. तर या प्रसंगी या नवीन वर्षाच्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की ही पेशवाई 1 जानेवारी 1818 रोजी या ठिकाणी आपल्या शूरवीर महाराणी त्या भीमा कोरेगावच्या भीमा नदीवर काढली. तो काळ वेगळा होता, पण आजचा हा प्रसंग असा आहे की येणाऱ्या आता वर्तमान काळामध्ये ही पेशवाई पुन्हा एकदा जिवंत होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असताना आपल्या सर्वांचं कर्तव्य हे समजू की या लोकशाहीच्या मार्गानं पुन्हा एकदा ही पेशवाई या गोरेगावच्या नदीत नाही तर या भारतामध्ये पुन्हा एकदा वर डोकं काढून जी उंच वर करत करत आहे, ती पुन्हा एकदा जाणण्याचा संकल्प या ठिकाणी या 1 जानेवारीच्या निमित्तानं आपण करूया. एवढा संकल्प निर्धार करून या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय भीम आणि नवीन वर्षाच्या सर्वांना मंगलमय अशा शुभेच्छा देतो.
बसून जा, बसून जा. कार्यक्रमात.